नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान तब्बल पंचवीस हजार कोटींच्या शिखर बँक घोटाळ्यामुळे अडचणीत सापडलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सत्तेत येताच मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट मिळाली आहे. काही महिन्यांपूर्वी घोटाळ्याचा नव्याने तपास करीत असल्याचे आर्थिक गुन्हे शाखेने सांगितले होते. त्याच ईओडब्ल्यूने अचानक तपासात काहीच सापडले नाही असा निष्कर्ष काढून अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. न्यायालयाने हा रिपोर्ट स्वीकारल्यास अजित पवार घोटाळ्यातून सुटणार आहेत. दरम्यान शिखर बँक अर्थात महाराष्ट्र सहकारी बँकेतील घोटाळ्याचा तपास दोषपूर्ण आहे. त्यामुळे सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये दाखल करण्यात आलेला क्लोजर रिपोर्ट रद्द करावा अशी विनंती करत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्यासह शालिनीताई पाटील व माणिकराव जाधव यांनी मुंबई सत्र न्यायालयात निषेध याचिका केल्या आहेत. त्या याचिकांवरील सुनावणी प्रलंबित असतानाच ईओडब्ल्यूने अजित पवार यांना क्लीन चिट दिली आहे. घोटाळ्याचा अधिक तपास केला मात्र त्यात काहीच ठोस सापडलेले नाही असा निष्कर्ष काढून ईओडब्ल्यूने सत्र न्यायालयाच्या रजिस्ट्रीकडे क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. हा अहवाल सुनावणीवेळी न्यायालयापुढे सादर झाल्यानंतर न्यायालय काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. न्यायालयाने हा अहवाल स्वीकारल्यास घोटाळ्यातून अजित पवार यांची सहीसलामत सुटका होणार आहे. विशेष सत्र न्यायाधीश राहुल रोकडे यांच्यापुढे या, या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. दरम्यान शिखर बँक घोटाळ्यात सर्वप्रथम ईओडब्ल्यूने गुन्हा नोंदवला होता. पुढे त्या गुन्ह्याच्या आधारे ईडीने तपासात एंट्री घेतली. त्यामुळे अजित पवार चांगलेच गोत्यात आले होते. मात्र ते विरोधी बाकावरून शिंदे सरकारच्या गोटात गेले आणि घोटाळ्याचा तपास थंड बस्त्यात गेला. या प्रकरणात अण्णा हजारे, शालिनीताई पाटील यांनी दाखल केलेल्या निषेध याचिकांमुळे ईओडब्ल्यूची गोची झाली होती. सुनावणीवेळी या तपास यंत्रणेने नव्याने तपास करीत असल्याचे सांगितले होते. त्यानंतर काही दिवसातच अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. दरम्यान पहिल्यांदा गुन्हा नोंदवणाऱ्या ईओडब्ल्यूने क्लोजर रिपोर्ट दाखल केल्यामुळे अजित पवार यांच्या विरोधातील ईडीचा तपासही गुंडाळला जाण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर शिखर बँक घोटाळ्यात अजित पवार यांची जबाबदारी निश्चित का केली नाही? घोटाळ्यातील आरोपी प्रभावशाली राजकीय नेते व अधिकारी असल्याने तसेच संबंधित नेते सध्या सरकारमध्ये असल्यामुळे घोटाळ्याचा निष्पक्ष तपास होणार नाही. त्यामुळे तपास सीबीआयकडे वर्ग करण्याबाबत न्यायालयाने निर्देश द्यावेत. बदललेल्या राजकीय घडामोडीनंतर तपास यंत्रणेने आपली भूमिका बदलली आहे. त्यामुळे आता पुरावे गहाळ होण्याची किंवा ते नष्ट केले जाण्याची दाट शक्यता आहे, अशी शंका अण्णा हजारे यांनी निषेध याचिकेतून व्यक्त केली होती. तसेच अण्णा हजारे, शालिनीताई पाटील, माणिकराव जाधव यांच्या निषेध याचिकांवर सुनावणी प्रलंबित असतानाच ईओडब्ल्यूने क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. तपास यंत्रणेच्या या भूमिकेवर आक्षेप घेऊन आम्ही न्यायालयात आव्हान देणार आहोत, असे अण्णा हजारे यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश तळेकर यांनी सांगितले होते.